छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चातही औरंगजेबाला मराठी मुलूक काबीज करता आला नाही. यामागे अनेक शूर सरदारांचे योगदान होते. कोकण किनाऱ्यावरील राजसत्तेचा जागता पहारा असणारे कान्होजी आंग्रे त्यातीलच एक. मित्रांनो, आज आपण माहिती घेतोय मराठा आरमाराचे प्रमुख असणारे कान्होजी आंग्रे यांची. तुम्ही जर मराठी दर्शन या चॅनलवर नवीन असाल आणि मराठी दर्शन चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन बटनही प्रेस करा. स्वकर्तृत्वावर उत्तुंग झेप घेणारा, परकीय शत्रूंची दानादान करून त्यांची झोप उडवणारा मराठा सरदार दर्यासारंग कान्होजी आंग्रे. सुवर्णदुर्गचा लढा यशस्वी करून त्यांनी आपल्या पराक्रमास सुरुवात केली. तसेच या विजयानंतर मोगलांनी ताब्यात घेतलेले किल्ले काबीज करण्यासही त्यांनी सुरुवात केली. कर्तृत्व, पराक्रम आणि निष्ठा यांची परंपरा कान्होजींना पूर्वजांकडून लाभलेली होती. तरीही स्वपराक्रमाने स्वतः एक स्वतंत्र ठसा त्यांनी इतिहासात उमटविला होता. सन इसवी सन 1688च्या सुमारास सिद्दी कासम या औरंगजेबाच्या सेनापतीस कान्होजींच्या अभ्यासपूर्ण योजनेपुढे आणि जिद्दीपुढे हार पत्करावी लागली होती. आमिष दाखवून कोकणातील किल्ले ताब्यात घेणाऱ्या मोगलांचे स्वप्न कान्होजींनी पार धुळीस मिळवले होते. छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात मराठ्यांचे अस्तित्व टिकवण्याची जबाबदारी कान्होजींवर आली होती. अनुभवाने आणि मुत्सद्देगिरीने ते शत्रूला तोंड देत होते. त्यांची स्वतंत्र कामगिरी पाहूनच राजारामांनी त्यांना सरखेल हे सन्मानाचे पद दिले. कान्होजींनी अलिबागचा कुलाबा किल्ला जिंकून घेऊन आपली राजधानी तेथे थाटली. छत्रपती राजाराम महाराजांनी कान्होजी आंग्रे यांना आरमाराचे प्रमुख केले आणि कान्होजी आंग्रे कोकण किनाऱ्याचे राजे झाले. इसवी सन 1700 मध्ये राणी ताराराणींनीही या पराक्रमी वीराला सन्मानित करून सावंतवाडी ते मुंबईपर्यंतची किनारपट्टी रक्षणासाठी ताब्यात दिली. या नव्या आव्हानाबरोबर कान्होजी आंग्रे यांना एकाच वेळी परकीय आणि स्वकीयांबरोबर लढा द्यावा लागत होता. कोकणाबरोबरच कच्छ, सौराष्ट्रपासून त्रावणकोर, कोचीनपर्यंतची सागरी सत्ता कान्होजींच्या हाती होती. सागरी भागात मुक्तपणे संचार करणाऱ्या परकीयांवर निर्बंध आले होते. 1698 पासून मराठा साम्राज्याची सारी सागरी सत्ता कान्होजींकडे आली होती. त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही सागरावर व्यापार करू शकत नव्हते. याचा प्रतिकार करण्याचे परकीयांनी ठरवले. सर्व परकीयांनी एकत्र येऊन कान्होजींना संपवण्याचे ठरवले. तरीही त्यांनी इंग्रज, पोर्तुगीजांना पराभूत केले. शत्रूच्या आक्रमणांना तोंड देण्यासाठी कान्होजींनी दूरदृष्टीने अगोदरच अनेकांशी मैत्रीचे संबंध ठेवले होते. अशा संबंधाच्या मदतीने त्यांनी आपले आरमार अधिकच शस्त्रसज्ज केले. पोर्तुगीजांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रनिर्मितीचा कारखाना आणि कुलाबा, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग येथे सुधारित पद्धतीचे जहाज बांधणीचे कारखाने त्यांनी उभारले. या सुसज्जतेसह कान्होजींनी समुद्र किनाऱ्यावर एक दबदबा निर्माण केला होता. कान्होजींचा लढा धार्मिक आक्रमणाची धार कमी करण्यासाठीही होता. कान्होजी आंग्रे यांनी कोकणातील मंदिरासह पंढरपूर, आळंदी, जेजुरी, तुळजापूर येथील देवस्थानांना इनाम व रोख देणग्याही दिल्या होत्या. दिनांक 4 जुलै 1729 रोजी कान्होजी आंग्रे यांनी जगाचा निरोप घेतला. समुद्रातून परकीय आक्रमणांना थोपवून धरणाऱ्या अशा रणझुंजार मावळ्याला मराठी दर्शन टीमचा मानाचा मुजरा.